ही योजना वय वर्ष एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी आहे. त्यासाठी आधार कार्ड, पिवळ्या किंवा केशरी रंगाचं रेशन कार्ड पण चालेल.
आणि हे सगळं नसेल तर?
तर अ, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असलेलं प्रमाणपत्र पण चालेल.
हम्म. आणि या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी रहिवाशी दाखला किंवा मग पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्ड किंवा जन्माचा दाखला, नाहीतर शाळेचा दाखला पण चालेल.
हम्म, हुशार आहेस. पात्र लाभार्थी महिलांना पंधराशे रुपये दरमहा बँक खात्यात पण मिळतील. महाराष्ट्राची महत्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
भगिनींच्या भवितव्याची सर्वार्थाने काळजी घेणारे आणि योजनेची वचनपूर्ती करणारे आपले महाराष्ट्र शासन. महिलांसाठी ही केवळ आर्थिक मदत नसून त्यांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवण्याचा संकल्प आहे. योजनेचा लाभ मिळण्याकरता लाभार्थी महिलेचे बँक खाते आधार संलग्न असणे आवश्यक आहे. त्वरित नोंदणी करून या योजनेचा लाभ घ्या. महिला सशक्तीकरणाला चालना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.